नमस्कार. चला तर मंडळी, आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी खूप खमंग आणि चमचमीत अशी रेसिपी उकड शेंगोळे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे उकड शेंगोळ्याची रेसिपी खूप पारंपरिक असल्यामुळे तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. तर आपण पहिल्यांदा कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. चमचाभर जिरेपूड घ्यायची आहे. त्यानंतर 10-15 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आपणाला उकड शिंगोळे खूप तिखट आणि झणझणीत करायचे असल्यामुळे मिरच्या इथं मी जास्त घेतलेल्या आहेत. तर आपण याचं वाटण करून घेऊया. आता बाजूलाच 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आहे. मला इथं गव्हाच्या पिठाचे शिंगोळे करायचे आहेत म्हणून मी गव्हाचं पीठ घेत आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालूया. अर्धी वाटी बेसनानंतर आपणाला 1 चमचाभर हळद घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपणाला इथे लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं त्यामधला अर्धा चमचा किंवा 1 चमचा ते वाटण घालून घ्यायचं आहे, म्हणजे याला खूप खमंग अशी चव येईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी हिंग घालत आहे. चिमूटभर हिंग ह्याच्यासाठी घालायची की आपणाला उकड शिंगोळे पचायलासुद्धा खूप सोपे जातील. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक माप तेलाचा टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने हळूवारपणे मिक्स केल्यानंतर पाण्याने आपणाला कणिक मळल्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. कणकेपेक्षा थोडंसं घटसर मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपणाला शिंगोळे बनवताना हाताला चिटकणार नाही. हळूहळू पाणी घालून आपणाला पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ इथे आपणाला हळूहळू पाणी घालूनच तिंबायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण उकड शिंगोळीसाठी शेप देताना आपल्याला शेप व्यवस्थित बिघडू नये म्हणून आपणाला पीठ थोडं घटसर मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून परत मी पीठ मळून घेत आहे, म्हणजे आपणाला शिंगोळे बनवताना हाताला पीठ अजिबात चिटकणार नाही आणि शिंगोळ्याचा शेप व्यवस्थित येऊन जाईल. आपलं पीठ इथं घटसर असं मळून झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने पीठ घट्ट मळून घ्यावे. नंतर आपण फोडणीसाठी पाणी तयार करून घेऊया. जो आपण मसाल्याला वाटलेला होता तो फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. आता पीठ इथं माझं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 माप तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपणाला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरच आपणाला जिरे टाकायचे आहेत. इथं लक्ष द्यावे तुम्ही, फक्त मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले पाहिजे. फोडणी जर खमंग बसली तरच आपले उकड शिंगोळेसुद्धा खायला खूप खमंग लागतात. आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण जे होतं या फोडणीमध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित तेल वाटण लाल होऊस तर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, म्हणजे उकड शेंगोळ्याचा जे रस्सा तयार होणार आहे तो एकदम चमचमीत तयार होईल. बघा, तुम्ही बघू शकता जो मसाला आहे तो एकदम लाल झालेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे. लाल तिखट मी कलरसाठी वापरलेला आहे, पण तुम्ही टाकताना थोडंसंच टाकावं, कारण आपण वाटणमध्ये सुद्धा मिरच्या टाकल्या होत्या.
आता या पिठाचे हाताला थोडंसं तेल लावून पातळ असं लांब हे करून त्याच्यानंतर जसा तुम्हाला हवा तसा त्याचा आकार बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता दिव्याचा जसा आपण आकार करतो तसा मी आकार इथं बनवला आहे. सगळ्याच एकाच आकाराचे उकड शेंगोळे बनवून घेतले आहेत. तुम्ही इथं गोल राऊंडमध्ये सुद्धा बनवू शकता. तुम्हाला जसे पाहिजे तशा आकाराचे तुम्ही बनवून घ्या. नंतर इथं पाणी उकळल्यानंतरच आपणाला उकड शेंगोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. एक एक अलगद हाताने टाकल्यानंतर एकमेकाला चिटकणार नाही अशी याची काळजी घ्यावी. आपले उकड शेंगोळे 4 ते 5 मिनिटांमध्ये शिजणार असतात, कारण याला जास्त शिजवलं तर याचं एकमेकाला चिकटूसुद्धा शकतात. हळूवारपणे हलवून याला मोठ्या गॅसवर 4 ते 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित शिजल्यानंतर याला कलरसुद्धा खूप छान येतो आणि याचा घमघमाट तर इतका येतो आणि याचं जे आतलं सूप असतं म्हणजे जे पाणी आपण केलेलं आहे ते खूप इतकं खायला इतकं छान लागतं की आपणाला चमच्याने सुद्धा खावंसं वाटेल. आता तुम्ही इथं बघू शकता उकड शेंगोळे माझे खूप व्यवस्थित शिजत आहेत. आपणाला शिजताना थोडंसंच हलक्या हाताने चमच्याने हलवून घ्यायचं आहे. खास करून इथं तुम्ही लाकडाचा चमचा वापरा, म्हणजे उकड शेंगोळे आपले एकमेक तुटणारसुद्धा नाहीत. तर आता मी इथं उकड शेंगोळे माझे तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा संध्याकाळच्या जेवणासाठी हमखास हा बेत करावा. चला तर माझा व्हिडिओ आवडला असेल.